नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सिम्पल लाईफ विथ सुवर्णामध्ये. हा 10 सप्टेंबरचा दिवस आहे, म्हणजे कालचाच दिवस आहे जो मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. म्हणजे कालची संध्याकाळ जवळजवळ 7:15 वाजता मी घरी आलेली आहे. म्हणजे 7 वाजून 10 मिनिट होत आहेत. मी रोज 6:45, 7 किंवा 7:15पर्यंत घरी येते आणि त्यानंतर माझ्या घरच्या कामांना सुरुवात होते. माझ्या किचनसाठी मी खूप छान वस्तू मागवलेली आहे, या तेलच्या बॉटल, आणि सेम टू सेम माझ्या बहिणीनेही तशीच मला एक प्लास्टिकची बॉटल गिफ्ट म्हणून पाठवलेली आहे. तर मैत्रिणींनो, ह्यावेळी घर पूर्ण अस्ताव्यस्त झालेलं आहे, म्हणजे पूर्ण डिझास्टर झालेलं आहे घराचं. आणि जशी काही मी घरात एंट्री केली, आमच्या आहोने एंट्री केली, फोन आला की गेस्ट येत आहेत पुन्हा शुभेच्छा देण्यासाठी. अशा वेळेस व्यक्ती काय करणार पहा, पूर्ण घर म्हणजे पसाराच पसारा झाला आहे. आपण सकाळी कितीही आवरून गेलो पण तरी देखील जेव्हा आपण जॉबवरून येतो तेव्हा काहीशी स्थिती अशीच होऊन गेलेली असते घराची. पण आज खूपच जास्त झालेली आहे, म्हणजे इकडे तिकडे खूप पसारा पडलेला आहे. आता हॉलमध्ये जे म्हणजे घरातले मेंबर जे उठतात बसतात ते त्या ठिकाणी वस्तू सोडून देतात. आपण कितीही सांगितलं तरी ते असतात. शुभेच्छांचा जो ओघ आहे तो वाढतोच आहे आणि फुलांचे गुच्छ माझ्या घरामध्ये वाढतच जात आहेत. बाकीचे तर टाकले गेले जे थोडेसे खराब झाले ते. आणि मी काय करते आहे, मी फक्त जो पसारा आहे ना तो पटापट आवरण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे काही कपडे आहेत ते मशीनला लावायचे होते, ते डायरेक्ट मशीनला टाकून दिले. नंतर बघितलं जाईल त्यांना काढून पुन्हा मी त्यांना म्हणजे त्यांना काय करायचं, म्हणजे त्यांना हाताने धुवायचे की मग मशीनलाच राहू द्यायचे, ते नंतर पाहणार आहे. आणि पसारा फक्त आता जेवढा म्हणजे दर्शनी भाग जो आहे ना तो मी क्लीन करण्याचा प्रयत्न करते आहे. युनिफॉर्मही चेंज नाही केला मी, फक्त हात धुतलेले आहेत, पाणी फक्त 2 घोट प्यायली. आणि इथे माझ्या बहिणीचा मला कॉल आलेला आहे, तिच्याशी मी बोलते आहे. तिला सांगते अगं मला खूप घाई आहे. कारण एक आहे की माझा मुलगा आणि तिचा मुलगा दोघं मिळून फिरायला गेलेले होते बाहेर साऊथ इंडियाला. नंतर तो तिच्या घरी गेला, तिकडून परत आलेला आहे. ते ती विचारते आहे की तो घरी पोहोचला की नाही, पण तेवढासुद्धा मला तिला बोलायला वेळ नाही आहे, कारण की घर प्रेझेंटेबल करणं सर्वात पहिलं प्रायोरिटी माझी आज आहे. मग त्यासाठी मी माझी आंघोळ पण थांबवली आहे आणि चहा वगैरेसुद्धा मी अजून घेतलेला नाही आहे. आधी घर फक्त आवरते आहे. आणि असं होतं ना की समजा आता अचानक गेस्ट येणार आहे, पसारा आहे घरात, तर आपण पसारा आवरत नाही, तो पसारा फक्त शिफ्ट करतो. म्हणजे ह्या जो पसारा आहे ना मी फक्त त्याला आज शिफ्ट करते आहे, त्याला फक्त डोळ्यासमोरून दूर करते आहे. म्हणजे त्याला त्याची जागा बदलते आहे. पसारा तसाच आहे पण जागा बदलते आहे. असं तुमच्यासोबतही कधी होतं का? आणि सर्वात महत्त्वाचं, गेस्ट कुठे बसतील? हॉलमध्ये. म्हणून हॉल क्लिअर करणं, क्लीन करणं सर्वात जास्त महत्त्वाचं असल्यामुळे मी हॉलमधला जितका पण पसारा होता ना तो पटापट आवरला आणि तो दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करून दिला. माझं लाईफ हे असंच आहे, अगदी अनप्रेडिक्टेबल. म्हणजे कधी कोणता गेस्ट घरी येईल सांगता येणार नाही किंवा पटकन आम्हाला कुठेतरी जावं लागेल किंवा काहीतरी, म्हणजे पूर्वनियोजित काहीच नसतं. आणि त्यातल्या त्यात आपली घरातली कामं असतात, आपली स्वतःची दिवसभराची दिनचर्या असते तेही, आणि ह्या सगळ्या गोष्टीही मॅनेज करणं हे मी माझ्या अनुभवाने शिकलेले आहे. आणि त्या गोष्टीची जे माइंडसेट आहे ना ती माझ्या मनामध्ये रेडी आहे की आत्ता काय घडतं आहे आणि त्याच्यावर आपल्याला पटकन कोणतं काम करावं लागणार आहे, कसं करावं लागणार आहे, या गोष्टीकडे माझा फोकस असतो. मग आता मी थकून आलेली आहे किंवा मग मला आता चहा घ्यायचा आहे किंवा मला बसायचं आहे, या गोष्टींचा मी आता विचार करणार नाही. आता सर्वात पहिले आहे की मला घर प्रेझेंटेबल करणं हे महत्त्वाचं आहे. किंवा गेस्ट आले, घर सगळं अस्ताव्यस्त आहे तर त्यांना आपण सांगू शकतो की अरे आम्ही आता शाळेतून आलो वगैरे वगैरे, पण ते खूप बॅड दिसतं, खरंच दिसतं. ते निघून गेल्यानंतर आपल्याला फील होतं की थोडंसं मी जरा न बसता जर आवरून घेतलं असतं तर, असं वाटायला लागतं. त्यापेक्षा मग आता आराम नंतर होऊ शकतो, याच्यानंतर आधी आवरणं महत्त्वाचं आहे. आणि हा जो टेबल आहे हा टेबल गणपती बाप्पा जे बसले होते ना त्यासाठी आम्ही वापरला होता. आणि टेबलची गोष्ट अशी असते, जर तो टेबल घरात एका ठिकाणी ठेवला की त्याच्यावर वस्तू येऊन पडतात, आणि तसंच होतं. आता हा मायक्रोवेव्ह अवन आहे तो मी वापरत नाही, तो देखील मी त्या टेबलावर आणून ठेवलेला आहे. तो काय आणून ठेवला आहे की त्याला मी स्वच्छ करेल, पण अजूनही वेळ मिळाला नाही की त्याला स्वच्छ करावं बुवा, व्यवस्थित स्वच्छ करून त्याला मी काहीतरी रॅप करून ठेवून देणार आहे बाजूला, पण तेवढा वेळ सध्या मिळत नाही आहे. पूर्ण घराचा केर मी आता काढून घेतलेला आहे आणि ते केर मी आता बाहेर टाकत आहे. म्हणजे एवढी घाई आहे की मी हातातले घड्याळसुद्धा काढलेले नाही आहेत, तसंच माझे कामं सुरू आहेत. घाईघाईत काय असेल ना, थोडं घर प्रेझेंटेबल केल्यानंतर भांडे जे भांडेवाले घासून गेलेले आहे ते मागेच पडलेले आहेत, ते उचलून मी आता घरात ठेवते आहे. हे रोजचं काम आहे. म्हणजे घरी आल्यानंतर मला भांडे लावणे म्हणजे केर काढणे हे कामं आहेत, पण ते मी जरा निवांत करते. आज जरा घाईघाईतच केले. असो, चालतं, घर आहे, घरकामं आहेत, ते करावेच लागतात. मग आता मागचा लाईट बंद केला, थोडा जो किचन ओट्यावरचा पसारा आहे तो आवरला आणि मी आता जात आहे आंघोळीला. आता असं आहे की अहो ऑफिसमधून आलेले, माझा मुलगा प्रवास करून आलेला होता, मी शाळेतून आलेली होती. मग मी जोपर्यंत हे सगळं पसारा आवरत होते, केर काढत होते, तोपर्यंत आहो आणि माझ्या मुलाने आंघोळ केली. म्हणून माझ्या आंघोळीचं पाणी त्या ठिकाणी गरम नव्हतं, ते पाणी मी लावून आले. आणि ह्या ठिकाणचा जो एरिया आहे, सकाळी सगळेजण या ठिकाणी ब्रश वगैरे करतात, सिंकमध्ये तो पसारा सगळा पडलेला असतो, तो मी आवरून घ्यावा असा विचार केला आणि हा सिंक आवरला घेतला. त्या ठिकाणी माझं आंघोळीचं पाणी लावलेलं आहे. हे सगळं आवरल्यानंतर मी छानपैकी आंघोळ करून आली.
चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावून मी हॉल
जाते आहे देवाला दिवा लावण्यासाठी. हॉलमध्ये सगळे फॅमिली मेंबर मस्त गप्पा मारत बसले आहे. माझा मोठा मुलगा आज 10 ते 12 दिवसांनी घरी आलेला आहे. तो साऊथ इंडिया फिरायला गेलेला होता. तो त्याच्या आजीला सांगतो आहे की आजी, माझ्याजवळ बसा, आपण TV पाहू. आजीही म्हणते, हो हो, मलाही आवडतं TV पाहायला. हा मस्त साऊथ इंडिया फिरून आला. त्याच्या कझिनसोबत तो गेलेला होता. मस्त एक्सप्लोअर केला दोघांनी, एन्जॉय करून तो आज प्रवास करून थकून घरी आलेला आहे आणि सगळ्यांशी त्याचे जे सगळे अनुभव आहेत ते शेअर करतो आहे.
मी त्यांच्या गप्पांमध्ये सहभागी होत माझी नित्यनियमाची जी संध्याकाळची छोटीशी देवासमोरची आराधना आहे, पूजा आहे, ती मी या ठिकाणी संपन्न केली आहे. देवासमोर दिवा लागला की घर कसं प्रसन्न वाटतं, अगदी सकारात्मक वाटायला लागतं सगळीकडे, थकवा जातो. मी रोज थोडंसं कापूर घेते आणि तो या ठिकाणी त्या कापूर दाणीत टाकते, मशीन ऑन करते, छान तिचा सुगंध पूर्ण घरात पसरतो. आणि हे सगळं करत असताना गेस्ट जे येणार होते ते आले. मी या ठिकाणी नाश्ता त्यांना दिला, पण असं आहे की आज चतुर्थी आहे, माझा देखील उपवास आहे, येणाऱ्या बऱ्याच जणांचा आज उपवासच आहे, म्हणून कोणी ते जे फरसाण किंवा सोनपापडी मी ज्यांना ते देते आहे नाश्त्याच्या स्वरूपामध्ये ते कोणी खात नाही आहे. आता या ठिकाणी तो सोहळा सुरू झाला, म्हणजे शुभेच्छांचा जो वर्षाव आहे तो त्यांनी सुरू केला आणि यासाठीच ते आलेले होते आमचं अभिनंदन करायला, आहोंचं अभिनंदन करायला. आणि हे आमचे फॅमिली फ्रेंड्स आहेत. खूप छान गप्पा, कॉमेडी असं होत आमची हे फॅमिली सेशन, म्हणजे असं समजा की फोटो सेशन झालेलं आहे. आता सगळ्यांसोबतच आपल्याला फोटो काढायचे असतात. माझ्या मुलाचंही कौतुक होत आहे, तोही डॉक्टर आहे, म्हणजे डॉक्टर आहे, त्याचं अजून क्लिनिक वगैरे त्याने टाकलं नाही, तर त्याचंसुद्धा कौतुक त्या ठिकाणी होतं आहे. आज दोन फॅमिली आमच्याकडे आलेल्या होत्या आणि ते एकाच वेळी आलेल्या होत्या आणि छान गप्पा सुरू होत्या. तरी त्या फॅमिली एकमेकांना ओळखत नव्हत्या, पण तरी गप्पांमध्ये सगळे सहभागी होत होते. आणि या ठिकाणी माझी स्वयंपाकाची लगबग सुरू होती. मी माझ्या मुलाला सांगितलं होतं संध्याकाळी आल्यावर की तुला खूप छान काहीतरी खाऊ घालेल, तर मी या ठिकाणी बनवते आहे सोयाबीनचे कोफ्ते आणि त्याची ग्रेव्ही बनवते आहे. गप्पाही सुरू आहे.
ज्या
दोन फॅमिली आलेल्या होत्या त्याच्यापैकी एकाने सगळ्यांसाठी गुलाब पुष्प आणलेले होते आणि एका फॅमिलीने पेढे आणलेले होते. जो तो ज्याच्या त्याच्या परीने खूप छान त्या ठिकाणी शुभेच्छांचा वर्षाव आमच्यावर करत आहे. त्यांच्याशी गप्पा करत करत माझ्या स्वयंपाकाची देखील तयारी सुरू आहे. मी ग्रेव्ही बनवते आहे त्या कोफ्त्यांची. त्याच्यासाठी कांदे, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि काजू या मिक्सरच्या जारमध्ये टाकलेले आहेत. लाल तिखट टाकलं आहे. या ठिकाणी टाकते मी धने पावडर आणि थोडासा गरम मसाला. मला ही ग्रेव्ही जास्त स्पायसी बनवायची नाही आहे, कारण माझा मुलगा जास्त स्पायसी खात नाही. नॉर्मलाइज म्हणजे जास्त तिखटही नाही आणि जास्त फिकटही नाही, अशा प्रकारची ग्रेव्ही मी बनवणार आहे. त्यासाठी मी हा मसाला दळून घेतला. या ठिकाणी डाळ मी चक्कीला लावली आहे. आता गेस्ट आहेत पण ते घरचेच आहे, फॅमिलीसारखे. त्या चक्कीचा आवाज होईल पण इतकं त्यांना त्याचा फरक पडणार नाही. आणि जास्त डाळ नाही टाकले मी हरभऱ्याची, थोडीशीच टाकली आहे. अगदी 5 मिनटात ते दळून झालं.
माझ्या ज्या सोयाबीनच्या वड्या आहेत त्या मी उकळून घेतलेल्या होत्या. आता यांना आपण भिजवूही शकतो, पण मी उकळून घेतलेल्या आहे. त्या वड्यांचं पाणी मी पिळून घेतलं आणि त्यांना मी मिक्सरच्या जारमध्ये टाकते आहे. त्यांना देखील मला ग्राइंड करायचं आहे. तर पूर्णपणे बारीक ग्राइंड केल्यानंतर एका भांड्यात मी त्याला ट्रान्सफर केलं. इकडे ग्रेव्हीची तयारी
कढईत तेल चांगलं तापलं, त्यानंतर मी त्यात ते वाटण टाकते आहे मसाल्याचं, त्याला फ्राय करून घेते आहे. आता ही सोयाबीन कोफ्ता करी मी फर्स्ट टाईम ट्राय करते आहे. मी शाळेतून येता येता डोक्यात विचार करत होते की असं जर आपण ग्रेव्ही करून पाहिली तर सोयाबीनची, खरं सांगते स्वयंपाकाच्या बाबतीत माझं असंच आहे, जर माझ्या डोक्यात एखादी वस्तू आली ना तर मी ती करूनच पाहते, किती पण घाई असली तरी मी करून पाहते आणि ती कशी ॲडजस्ट करायची याची सवय मला झालेली आहे. ती जी ग्रेव्हीसाठी जो मसाला होता तो छानपैकी फ्राय झाला, त्यात मी पाणी टाकलं, गरम पाणी टाकलेलं आहे आणि इथे गप्पाच देखील सुरू आहेत. सोयाबीनच्या कोफ्त्यांसाठी ज्या सोयाबीनच्या वड्या दळून घेतल्या आहेत त्याच्यामध्ये टाकलं डाळीचं पीठ, कोथिंबीर, कांदे, लाल चटणी म्हणजे लाल तिखट, हळद, मीठ एवढं मी त्या ठिकाणी टाकलेलं आहे. त्याला मी छान हाताने मिक्स करून घेणार आहे आणि त्याचे मी कोफ्ते एक गोल गोल असे कोफ्ते वळवणार आहे. बस अशी ही कोफ्ता करी मी डोक्यात विचार करून आलेली होती. आता हे कोफ्ते जसं आपल्याला हवं आहे त्या आकाराने त्या ठिकाणी आपण घेऊ शकतो, म्हणजे गोल किती मोठे छोटे ते तळले जातात छानपैकी. आता हे तळले जातील की नाही हे देखील मला माहीत नव्हतं, पण जसं ते कढईत टाकले तेलामध्ये ते तळायला सुरुवात झाली आणि त्यांना कलर यायला लागला तर मला थोडंसं बरं वाटायला लागलं, कारण की बघा मी 7:15ला तर घरी आले, सगळं आवरत आवरत गेस्ट बसले आहेत, म्हणजे आता 9 वाजण्यात आलेले आहे आणि जर ही ग्रेव्ही बिघडली असती तर, पण नाही बिघडली.
एवढा वेळ झालेला आहे.
आणि आहोंच्या टिफिनमध्ये आज गुलाबजाम आलेला आहे, कोणीतरी त्यांना दिले आहेत ते घरी घेऊन आले. बरं, आता या ठिकाणी म्हणजे याच्या 10 मिनटापूर्वीच गेस्ट निघून गेलेले आहेत. हे जे डाळीचं पीठ मी दळलं होतं ते आता मी बाजूला ठेवून दिलं आहे. कोफ्ते मी तळायला घेते आहे, एक एक बॅच म्हणजे 2 बॅच झाले तेवढ्या याच्यामध्ये ते कोफ्ते मी तळले. आता जे कोफ्ते दुसरी बॅच मी टाकलेले आहे ना तेलामध्ये, तेवढ्या वेळामध्ये माझं या ठिकाणी पीठ मळून होणार आहे म्हणून ते तळत आहेत. भात माझा लावून झालेला आहे, ग्रेव्ही या ठिकाणी छानपैकी उकळलेली आहे आणि हे कोफ्ते मी त्याच्यामध्ये सोडते आहे. आता इथं प्रश्न असा आहे की हे कोफ्ते विरघळतात की काय, पण विरघळले नाही. खूप छान अशी ही कोफ्ता करी झालेली आहे, खूपच सुंदर आणि खूपच टेस्टी अशी ही कोफ्ता करी झालेली आहे. हा सगळा घाट मी घातला, थकलेली होती.
पण एखादा नवीन पदार्थ मी बनवला तो सगळ्यांच्या ताटात गेला, सगळ्यांनी कौतुक केलं की माझा थकवा सगळा निघून जातो. आता जे गेस्ट आलेले होते त्यांनाही मी रिक्वेस्ट करत होते की अरे जेवण करून जा, पण कोणी थांबलं नाही, ते घरी निघून गेले, म्हणजे जेवणाचं त्यांनी मना केलेलं होतं. आता संध्याकाळी आल्यापासून माझ्या मुलाशी मी गप्पाच केलेल्या नव्हत्या, तर मी आता जेवता जेवता त्याच्याशी गप्पा करते आहे. आणि माझा उपवास आहे, मी विसरून गेली, पण तो म्हणजे उपवास असतो ना तेव्हा ताटावरून उठत नाही जेवता जेवता. पण हा मला म्हटला की मम्मी मला याच्याने सफिशियंट वाटत नाही गं, मला अजूनही भूक आहे. मग त्याला म्हटलं अरे तुला मी भज्या करून देऊ का? तो म्हणे हो हो करून दे. आणि मी ताटावरून उठून गेली. खरं सांगते मला डोक्यातूनच निघून गेलं की माझा उपवास आहे, पण चालतात. देवालाही माहिती आहे की हे आईचं मन आहे. मी पटकन उठले आणि त्याला ह्या भज्या या ठिकाणी तळून दिलेल्या आहेत. आपल्या डाळीच्या पिठाच्या ज्या असतात ना त्या भज्या, आणि छान फ्लफीच त्या भज्या झाल्या. अगदी क्विक मी केल्या पण खूप सुंदर अशा झालेल्या आहेत.
स्त्री म्हणून
नटाला मुरडाला जेवढं मला आवडतं ना तेवढंच मला स्वयंपाक करायला खूप आवडतं. म्हणजे मला त्याचा कंटाळा अजिबात नाही. मी थकलेली आहे दिवसभराची, पण स्वयंपाकाचं असं ठिकाण आहे, म्हणजे किचन असं ठिकाण आहे माझ्यासाठी, तिथं माझा थकवा जातो. आणि मला काहीच वाटलं नाही की मी ताटावरून उठून या ठिकाणी भज्या बनवते आहे. फक्त एवढंच आहे की अरे आज उपवास होता आणि ही सवय मला, माझ्या मुलांनी जर मला काही सांगितलं ना ऐनवेळेस तर मी त्यांना पटकन बनवून देते. ही सवय सवय म्हणण्यापेक्षा मला आवडतं काहीतरी पदार्थ बनवायला, त्यांना खाऊ घालायला. आणि नॉनस्टॉप गप्पा आमच्या सुरू आहेत, म्हणजे इतक्या वेळ गप्पा चालला, अगदी 10:45 होऊन गेले या ठिकाणी गप्पा करत करत. त्यानंतर मी किचन आवरायला घेतलं. थकवा भरपूर आहे. आता सकाळची तयारी करायची होती स्वयंपाकाची, पण ती मी आज केली नाही. छान हे गुलाबाचं फूल सुंदरसं पाहिलं आणि एक महत्त्वाचं काम करायचं होतं, ते काम नाही केलं तर सकाळी माझी थोडीशी गोंधळ झाला असता, म्हणून मी ते काम करायला घेतलं आहे. ते असं आहे, ते म्हणजे ह्याच्यात तेलाची बाटली खाली झाली आहे, तिला मला फिलअप करणे. ते जर ते फिलअप केलं नाही तर सकाळी मग हे एक काम वाढणार होतं. ते काम सकाळचं आत्ता करावं, कितीही थकलेलं असो. म्हणजे आता ह्या ठिकाणी तुम्हाला सांगू, म्हणजे डोळे लागत आहेत, मला झोप येते खूप. साधारण 10:45पर्यंत तर आम्ही गप्पाच करत होतो, मी आणि माझा मुलगा. म्हणजे जेवणच लेट करायला बसलो आम्ही, जवळजवळ 10 वाजता जेवायला बसलो आणि त्यानंतर जेवता जेवता ज्या गप्पा सुरू झाल्या ना त्या 10:45पर्यंत चालल्या. आता हे सगळं आवरत आता 11:30 झालेले आहेत. म्हणजे मला खूप प्रचंड असं थकवा जाणवतो आहे, पण हे काम महत्त्वाचं होतं. आणि ह्या ज्या बॉटल्स नवीन आल्या ना त्या माझ्यासाठी खूप कुतूहलाच्या आहेत, खरं सांगते, खूप आवडतात मला ह्या बॉटल्स. आणि किचनचं लुक चेंज झालेलं आहे. हे जे घर आहे माझं रेंटचं आहे. बऱ्याच घरातल्या भिंती वगैरे थोड्याशा खराब आहेत किंवा आजूबाजू थोडा पसारा पण दिसतो. तर हे कशामुळे, तर हे रेंटचं घर आहे, त्यात आपण किती खर्च करायचा, बराचसा खर्च आमचा झालेला आहे. जे जे रिनोव्हेशन होतं ते थोडंफार, म्हणजे थोडंफार, जास्त नाही, ते आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आता याच्यापुढे आपण किती करणार, जे आहे ते त्याला फक्त आपल्याला व्यवस्थित ठेवणं जास्त गरजेचं आहे. हे जी बॉटल मी मिशोवरून मागवली आहे ना, त्याच्यासोबत नरसाळा देखील आलेला आहे. हे सिलिकॉनचं नरसाळा आहे, ते फोल्डेबल आहे आणि त्यातून छान हे तेल या ठिकाणी फिलअप होतं. बरं, आता ह्या बॉटल मागवताना मला वाटलं की 1 लिटरची असेल, पण ती पूर्ण 1 लिटरची बॉटल नाही, छोटी बॉटल आहे थोडीशी 1 लिटरपेक्षा. 167 रुपयाला काय हे मला मिळालेलं आहे मिशोवरून.
दिवसाचं हे शेवटचं काम माझं आज संपलेलं आहे. दिवस तसा बिझी होता, पण तरी देखील तो सुखाने संपन्न झाला आणि याचं समाधान मला खूप आहे. मी सगळं काही व्यवस्थित करू शकले याचं देखील समाधान आहे.
आता फक्त काय आहे की स्किन केअर करायचं आहे, तेही छोटंसंच करणार आहे, जास्त नाही. फक्त चेहरा क्लीन करायचा, मॉइश्चरायझर वगैरे लावायचा आणि छानपैकी झोपून घ्यायचं. आता आरामच होणार आहे. सकाळपर्यंत छान झोप होईल आणि थकवाही निघून जाईल. पण दिवस छानपैकी संपलेला आहे असं मला वाटतं आहे. ही बॉटलही माझी फिलअप करून झालेली आहे. याच्यातलं थोडंसं तेल उरलेलं आहे, म्हणजे 1 लिटरमधून थोडं तेल उरलं आहे. आता पुढे असं करेल की ह्या दोघं बॉटलमध्ये अर्धा अर्धा लिटर मी टाकणार आहे, कारण की दुसरं एकच प्रकारचं तेल मी वापरते, म्हणजे एका वेळेला एकच प्रकारचं, जसं सोयाबीनचं आणलं असेल किंवा मग सनफ्लावर आणलं असेल, राईस ब्रँड आणलं असेल, अशा पद्धतीने. तर या ठिकाणी माझा व्लॉग मी संपवत आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, एनर्जेटिक राहा.